बातमी Rahul Gandhi यांच्या संदर्भात. राहुल गांधींची नागरिकता रद्द करा, भाजपाच्या सुब्रमण्यम स्वामींनी मागणी केलेली आहे. दिल्ली उच्च न्यायालयामध्ये या संदर्भात याचिका दाखल करण्यात आली आहे. Rahul Gandhi यांची नागरिकता रद्द करा अशी मागणी करण्यात येते. भाजपाचे सुब्रमण्यम स्वामी यांनी ही मागणी केलेली आहे. तशी याचिका त्यांनी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये दाखल केली आहे. या नागरिकतेवरील वादाचं कारण काय पाहूयात. एका कंपनीच्या कागदपत्रामध्ये राहुल यांचा उल्लेख आहे. राहुल ब्रिटिश नागरिक आणि कंपनीचे गुंतवणूकदार असल्याची माहिती यामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. कागदपत्रा आधारे स्वामी यांनी केंद्रीय गृह मंत्रालयाला पत्र पाठवलंय. पत्राला समाधानकारक उत्तर मिळालेलं नाहीये. अखेर स्वामींनी उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली आहे. राहुल यांचं नागरिकत्व रद्द करण्याची मागणी या पत्राद्वारे करण्यात आली आहे.